नमस्कार मित्रांनो, मी संदीप जाधव. मागे एक तुम्हाला केस स्टडी दिली होती. केस स्टडीजच्या संदर्भाने बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जेव्हा पेपर मी बघतो किंवा ज्यांनी जे उत्तर लिखाण केले त्यामध्ये विशेषतः कुठल्या तरी विचारवंतांचा आधार घेऊन ते उत्तर लिखाण केलेलं असतं. उदाहरणार्थ हेगल असेल, रुसो असेल, प्लेटो असेल, ऑरिस्टॉटल असेल किंवा चार्वकादी नाही का लोक असतील, ह्या सगळ्या भारतीय तत्वज्ञान असेल किंवा पाश्चात्य तत्ववेत्ते असतील, यांचा आधार घेऊन उत्तर लिखाण केलेलं दिसतं. मुळात विद्यार्थ्यांनी एखादा प्रश्न येत असताना, एखादा प्रश्न म्हणजेच काहीतरी केस स्टडी येत असताना तुमच्या दृष्टिकोनातून त्या केस स्टडीजमध्ये नेमकं काय आहे हे तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. त्यामध्ये द्वंद्वात्मक स्थिती निर्माण होत असेल किंवा तुमचा इथिकल डिलेमा निर्माण होत असेल, हे की ते, हे योग्य की ते योग्य, असा ज्यावेळेस स्थिती येत असेल अशा वेळेस तुम्ही नेमका काय विचार करता हे तिथे अपेक्षित असतं. बऱ्याच वेळेस खंडन मंडन करणे, प्रश्न आणि प्रश्नांचे उपप्रश्न विचारणे हे अपेक्षित असतं. वाद विवाद वितंडवाद हे सारखे नाही का प्रश्न त्यातून आलेले असतात. आता याला कुठल्या तरी तत्ववेत्यांचा विचार घेऊन तुम्ही त्या दृष्टिकोनातून जर उत्तर लिखाण करत असाल तर मूळ तुमचं जे काही नाही का मनातून येणाऱ्या ज्या गोष्टी किंवा इनरल ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नष्ट केलेल्या असतात. मुळात केस स्टडीज कशा सोडवायच्या हा वेगवेगळे लोक तुम्हाला वेगवेगळ्या पातळीवर समजून सांगतील, पण त्यातला जो मेन गाभा जो आहे, जो तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, जो द्वंद्वात्मक स्थिती निर्माण करतो, जो निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला अडचणीचा ठरतो, ज्या वेळेस कुठला नाही का योग्य किंवा हा योग्य किंवा ते अयोग्य हे तुम्हाला नाही का डिसाईड करता येत नाही, अशा वेळेस तुमची भूमिका काय असते हे खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला नाही का हेगलने काहीतरी सांगितलं, रुसोने काहीतरी सांगितलं, प्लेटोने काहीतरी आहे, ऑरिस्टॉटलचं वेगळंच काहीतरी मत आहे, भारतीय परंपरेमध्ये नाही का कोणाचं तरी काहीतरी एक मत आहे, हे मत तुम्ही नंतरच्या टप्प्यात घ्या, पण सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या आतली जी काही भूमिका आहे ती मारू नका. ज्याला म्हणतो का नाही की तुमचा सत्सद विवेक जो आहे, ज्या दृष्टिकोन आहे, तो बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो तुमचा संपला नाही पाहिजे. जर तो संपला तर मग तुम्ही जे उत्तर लिखाण करताय ते कोणाच्या तरी अनुषंगाने करताय. उदाहरणार्थ मी पुन्हा एकदा तेच सांगेल की रुसोला असं वाटतंय म्हणून तुम्ही ते लिहिताय, किंवा सत्तेची बाजू कोणतरी मांडणार आहे म्हणून तुम्ही ते लिहिताय, उपयुक्तवादाचा सिद्धांत आहे म्हणून तुम्ही ते लिहिताय, त्यापेक्षा तुम्ही काय लिहिता हे खूप महत्वाचं आहे. याचा पुन्हा याचा पुढचा टप्पा सांगतो तुम्हाला. सातत्याने समजा एकच प्रश्न जशा पद्धतीने येत असतो अशा वेळेस सगळे लोक त्याच पद्धतीने लिहितात. डिफरन्स काय आहे तर तो तुम्ही आहात. तुम्ही एकमेव द्वितीय आहात की जे नाही का या पृथ्वीतलावर आलेले आहात आणि तुमचा विचार हा तुमचाच विचार आहे आणि तो युनिव्हर्सलमध्ये नाही का सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे तो चुकीचा आहे, बरोबर आहे, वाईट आहे, वाह्यात आहे असा कुठलाही विचार नसतो. त्यामुळे तुमची स्वतंत्र विचारसरणी, तुमची कल्पक विचारसरणी आणि वैचारिक विचारसरणी ही इथे जन्माला आली पाहिजेत. मूळ त्याला नाही का महत्त्व असतं. म्हणून केस स्टडीज लिहित असताना, कुठलीही केस स्टडीज लिहित असताना तुमचं स्वतःचं नेमकं मत काय आहे ते त्यामध्ये नमूद झालं पाहिजे. मग नंतर नाही का सगळ्या लेखकांचं, इथल्या तत्ववेत्यांचं, विचारवंतांचा आधार तुम्ही घेऊन त्याची योग्य दिशा ठरवू शकता, ते नंतरची टप्पा आहे. पण पहिल्याच टप्प्यामध्ये जर मी नाही का रुसोला किंवा हेगलला किंवा प्लेटोला मी घेत असेल किंवा या राज्य निर्मितीच्या धोरणाच्या तत्वाने मी एखाद्या कोणाला तरी घेत असेल, ग्रीक नगर राज्यांचा मी कुठला तरी अभ्यास केलेला आहे आणि मला ते वाटते म्हणून मी ते लिहित असेल, तर तो तुमचा विचार नसून तो त्या लेखकांचा, त्या विचारवंतांचा, त्या तत्ववेत्यांचा विचार असतो, हे इथे लक्षात घ्या. त्यामुळं केस स्टडीमध्ये जेव्हा एखादा द्वंद्व निर्माण होतो, डिलेमा जेव्हा येतो, ज्याला इथिकल डिलेमा असं म्हणतो, हे किंवा ते, तर अशा वेळेस नाही का तुमचं काय नेमकं स्टेटमेंट आहे, तुम्हाला काय वाटतं, विचारवंतांचा आधार घेऊन तुम्ही उत्तर काढतात आणि विचारवंतांचा आधार घेऊन बरेचसे लोक उत्तर काढतात, पण तुमचं नेमकं काय उत्तर आहे, तुमचा काय स्टेटमेंट आहे, तुम्ही नेमकं काय विचार करतात हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं लिखाणाची पहिली पायरी, कुठल्याही लिखाणाची पहिली पायरी सो म्हणजे तुमच्या स्वतःपासून असेल. म्हणून इथिकल ज्या काही गोष्टी येतील, तुम्हाला असं वाटतं का इथिक्समध्ये हे आहे. आता नैतिकवादाबद्दलचे बरेचसे वादविवाद आणि वितंडवाद आहेत, म्हणजे त्याच्याबद्दलचे वेगवेगळ्या नाही का भूमिका स्पष्ट होतीलच हळूहळू. आता नवनैतिकवादाबद्दल काय, जुनं काहीतरी सोडून त्या नव्याच्या पाठीमागे लागा असा तो एक असतो, म्हणजे नवं काय नसतं, पण आमचं जे नव्यानं चालू झालेलं आहे ते नाही का नवीनच एक आहे आणि आमचं तत्वज्ञान तुम्ही स्वीकारलं पाहिजे अशी ही भूमिका असते. अशा वेळेस तुमच्याकडे नेमक्या भूमिका काय आहे ते स्पष्टपणे नमूद करता आलं पाहिजे. दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथिक्सचा पेपर जेव्हा तुम्ही सोडवता त्यावेळेस वेगवेगळ्या तत्ववेत्तांचा तुम्ही विचार अभ्यास शेवटच्या टप्प्याला घ्या, पण सुरुवातीच्या काळामध्ये तुमचं नेमकं काय मत आहे हे त्या तिथे नमूद करा. धन्यवाद.